मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अस्वस्थ करणारा प्रश्न विचारणार आहे. आपण संविधान स्वीकारले आहे का, की फक्त स्वीकारल्याचं नाटक करतोय? वर्णव्यवस्था संपली असं आपण म्हणतो, पण आपल्या मनातली वर्णव्यवस्था संपली आहे का? आजचा विषय कुणाविरुद्ध नाही. आजचा विषय आहे स्वतःशी प्रामाणिक असण्याचा. हिंदूंच्या सनातन परंपरेत वर्णव्यवस्था ही अन्यायासाठी नव्हती, ती जीवन व्यवस्थेसाठी. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थांच्या पूर्ततेसाठी कामांची विभागणी होती. पण मित्रांनो, समस्या इथूनच सुरू झाली जेव्हा कामाची विभागणी जन्मावर आधारित झाली. श्रेष्ठ कनिष्ठ ठरवले गेले आणि माणूस माणसापासून वेगळा केला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्णव्यवस्थेवर उपचार केला. संविधानाने सांगितलं, तू आधी माणूस आहेस, त्यानंतर नागरिक आहेस. जात नंतर येते, तीही हक्कांसाठी. म्हणूनच संविधानाने वर्णव्यवस्थेला नाकारलं, पण समाजाला नाकारलं नाही. महाराष्ट्रात बहुसंख्य असलेला मराठा समाज संविधान विरोधी नाही. पण खरं सांगू का, संविधान स्वीकारताना या समाजाला अपचन होतं. कारण आपण अजूनही स्वतःला क्षत्रिय, लढवय्या, सत्ताधारी या ओळखीत अडकवून ठेवलं. पण मित्रांनो, जागतिकीकरणाच्या युगात इतिहास नाही, कौशल्य, शिक्षण आणि ज्ञान चालतं. आज मराठा समाज शिक्षणात मागे, नोकरीत मागे, उद्योगात मागे आणि आत्महत्यामध्ये पुढे. हा अपघात नाही. हा समाज मतदार म्हणून महत्त्वाचा, नागरिक म्हणून दुय्यम अशी अवस्था झाली आहे. राजकीय पक्षांना मराठा समाज चालतो, पण मराठा समाजाचा विकास नको असतो.
सामाजिक न्याय म्हणजे भीक नाही, दया नाही. सामाजिक न्याय म्हणजे व्यवस्थेची दुरुस्ती. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, "Social justice is correction of historical wrongs." आज मराठा समाजाने भावनिक नव्हे, तर वैज्ञानिक आणि संविधानिक भूमिका घेतली पाहिजे. मित्रांनो, अलीकडे समाजात एक धोकादायक मानसिकता तयार होताना दिसते आहे. ती म्हणजे संविधान सर्वसमावेशक नाही. का अशी भावना तयार झाली? कारण S C, S T, O B C घटकांना इतिहासातील अन्याय भरून काढण्यासाठी संविधानाने प्राथमिकता दिली. पण ही प्राथमिकता कुणा विरुद्ध नव्हती, कुणाला दुय्यम ठरवण्यासाठी नव्हती, तर समतोल निर्माण करण्यासाठी होती. आज काही ठिकाणी असं चित्र निर्माण झालं आहे की संविधान म्हणजे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मालकी आहे आणि ते फक्त एस सी, एस टी, ओबीसीसाठीच तयार केलं गेलं आहे. ही धारणा पूर्णतः चुकीची आणि धोकादायक आहे. होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार होते, पण संविधानाची निर्मिती संविधान सभेच्या दोनशे नव्याण्णव सदस्यांनी विविध धर्म, जात, प्रांत, विचारधारांनी दीर्घ चर्चा, मतभेद आणि सहमतीतून केली आहे. संविधान कुणाच्याही मालकीचं नाही, ते देशाचं आहे. खरी समस्या इथे सुरू होते जेव्हा काही घटक संविधानाचा उपयोग. प्रश्न खूप गंभीर आहे. देशाचं ऐक्य तुटलं आहे का? माझं उत्तर नाही. पण मानसिक पातळीवरती सामाजिक ऐक्याला तडे गेले हे नाकारता येत नाही. कारण संविधानाचा अर्थ समजावून न सांगता राजकीय सोयीसाठी वापर केला जातो. गैरसमज पसरवले जातात. यामुळे एक समाज म्हणतो, संविधान फक्त आमचंच आहे. दुसरा समाज म्हणतो, संविधान आमच्यासाठी नाही. दोन्हीही भूमिका संविधान विरोधी आहेत. सामाजिक न्यायासाठी नव्हे, तर वैयक्तिक स्वार्थासाठी, कायद्याच्या आडून वेगळेपण दाखवण्यासाठी करू लागतात. डॉक्टर बाबासाहेबांचे उदात्तीकरण जर संविधानिक मूल्यासाठी नसेल तर ते विचारांचे नव्हे, तर ते राजकारणाचे पूजन ठरते. बाबासाहेबांनी कधीही सांगितले नाही की संविधान फक्त आमच्यासाठी आहे. उलट त्यांनी सांगितले, Constitution is for all citizens, not for a class. संविधान ना कुणाला वेगळं ना कुणाला श्रेष्ठ ठरवतं. संविधान समान हक्क देतं, असमानतेवर उपाय करतं आणि देश एकत्र ठेवतं. गरज आहे ती संविधान साक्षरतेची, लाभार्थी मानसिकतेतून नागरिक मानसिकतेकडे जाण्याची आणि बाबासाहेबांना देव नव्हे तर विचारवंत म्हणून समजून घेण्याची. उपाय काय? संविधानिक साक्षरता, गुणवत्तापूर्ण शिक्षण, कौशल्य विकास, आर्थिक स्वावलंबन, भावनिक नव्हे वैचारिक संघर्ष. संविधानाशी भांडून हक्क मिळत नाहीत. संविधान समजून घेतल्यावर हक्क मिळतात. संविधानामुळे देश तुटलेला नाही. संविधान न समजल्यामुळे समाज गोंधळलेला आहे. जर संविधान समजून घेतलं तर S C, S T, O B C विरुद्ध सवर्ण मराठा हा संघर्षच संपेल. कारण संविधान विभाजनासाठी नाही तर एकात्मतेसाठी आहे. इतिहास आपल्याला ओळख देतो, पण भविष्य आपण स्वतः घडवतो. वर्णव्यवस्था इतिहासात होती, संविधान वर्तमानात आहे. आता ठरवा, इतिहासात जगायचं की संविधानाच्या माध्यमातून भविष्य घडवायचं? मी आहे श्री प्रमोदजी सस्ते, संपादक ॲट the rate प्रगती चळवळ. संविधान समजून घ्या, समाज बदला आणि लोकशाही मजबूत करा.